चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
लागोपाठ येणाऱ्या महापुरावर शासनाने तातडीने उपाय शोधावा, धनाजी चुडमुंगे यांचे आवाहन. शिरोळ तालुक्यासह सांगली कोल्हापूरमध्ये येणारा महापूर हा मानव निर्मित आहे. तो महापूर मानवी प्रयत्नाद्वारे रोखता येऊ शकतो, पण सरकार त्या बाबतीत गंभीर नाही. लागोपाठ येणाऱ्या महापुरावर शासनाने कायमस्वरूपी उपाय शोधून या भागाला महापुरापासून कायमची मुक्ती द्यावी, या मागणीसाठी सोळा जून रोजी पूर परिषद घेत आहोत. या पूर परिषदेला कवठेसार ग्रामस्थांनी यावे असे आवाहन धनाजी चुडमुंगे यांनी केले. नृसिंहवाडी येथे आंदोलन अंकुशच्या वतीने ती तिसरी ऊस तिसरी पूर परिषद होणार आहे. त्या पूर परिषदेच्या निमित्ताने शिरोळ तालुक्यातील पूरबाधित गावात धनाजी चुडमुंगे व मुक्ती जनसंवाद यात्रा काढणार आहेत. त्याची सुरुवात आज कवठेसारमधून झाली. येथील स्टँड चौकात झालेल्या सभेत ते पुढे म्हणाले, दरवर्षी पावसाळा आला की पूर येईल का, आला तर किती येईल या भीतीने येथील जनतेला तीन महिने रात्रीची झोप लागत नाही. शासकीय पातळीवर पूर आल्यावर काय करायचे याचे नियोजन सुरू आहे, पण जर धरणातील पाणीसाठा व विसर्गाचे योग्य नियोजन केल्यास आणि नदीपात्रातील अडथळे दूर करून महापुरावर नियंत्रण आणावे असे सरकारला वाटत नाही. सरकारचे डोळे उघडण्यासाठी आणि जनतेचा आक्रोश सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही पूर परिषद घेत आहोत. या पूर परिषदेला सर्वांनी मोठ्या संख्येने यावे असे आवाहन त्यांनी त्यांनी यावेळी केले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.